नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस आपण श्री स्वामी समर्थाच्या चरणी अर्पण करूया. डोळे मिटा, एक खोल श्वास घ्या आणि मन शांत करा. स्वामींची कृपा तिथं पडते तिथं अशक्यही शक्य होतं. त्यांचं नाव घेतलं की दुःख हलकं होतं आणि आयुष्यातले अडथळे आपोआप दूर होतात. स्वामी म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य फक्त शब्द नाही, ही ऊर्जा आहे. ज्याला विश्वासानं हृदय उरवलं त्यांनी संपूर्ण जीवन बदललं. आपण कितीही संकटात असू द्या, पैशांची तंगी असो, नोकरीचा ताण असो, मन अस्वस्थ असो किंवा शरीर थकलं असो, स्वामींच्या चरणी बसून एक मिनिट मन शांत केलं की आपल्या नवीन शक्ती निर्माण होते. आजचं आपण स्वामींना एक छोटीशी प्रार्थना करूया. स्वामी, माझ्यावर कृपा करा. माझं घर, माझं कुटुंब सुखी ठेवा. मनातली भीती, चिंता, अस्वस्थता दूर करा. मला योग्य मार्ग दाखवा आणि तुमच्या नामात माझं मन स्थिर करा. स्वामींच्या पवित्र नामाचा जप तुमचं भाग्य बदलू शकतं. तुमच्या घरात शांती येऊ शकते. पण तिथं अडथळे आहे तिथं मार्ग मोकळं होऊ शकते. फक्त दिवसातून काही क्षण श्री स्वामी समर्थचा जप करा आणि लक्षात ठेवा, स्वामींना प्रार्थना कधीच केलेली वाया जात नाही. उत्तर थोडं उशिरा मिळतं तरी पण नक्की फळ मिळतं. आजचा दिवस स्वामीच्या आशीर्वादाने सुंदर जावो. तुमच्या आयुष्यात आनंद, शांती आणि समाधान येवो. श्री स्वामी समर्थ.